श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या वर्षात तुझे ते सर्व काही स्वप्न पूर्ण होणार आहे. माझ्या शक्तीचा अनुभव येईल. मी तुझ्या पुढे आहे. माग, तुला जे काही मागायचे ते आज माग, कारण मी तुला देण्यासाठी आलो आहे. कधीकधी तुझे मन त्या अडचणींनी व्याप्त होते तर प्रश्नांनी गांगारून जाते. आज मी त्या सर्व काही प्रश्नाचे उत्तर घेऊन आलो आहे. कदाचित तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला लगेचच मिळेल, कारण हा संपूर्ण संदेश तुझ्या प्रश्नांना तुझ्या मनातून दूर करण्यासाठी तुझ्यापर्यंत पाठवलेला एक आशीर्वाद आहे. जेव्हा तू हे शेवटपर्यंत ऐकशील तेव्हा तुझ्या मनाला वाटणारी भीती, भय आणि सर्व काही संताप हरण करणारे आशीर्वाद तू प्राप्त करणार आहेस. कदाचित तुम्हाला काही गोष्टीत उशीर आहे असे वाटत असताना देव तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतो. तेव्हा चमत्कारांवर विश्वास ठेवा, कारण ते दैवी आशीर्वाद आहेत. तू सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुझ्या अवतीभोवती पाहतो तेव्हा तुला ती सकारात्मकता जाणवू लागते. तू जेव्हा उद्या सकाळी उठशील तेव्हा तुझ्या अवतीभोवती माझे संरक्षण कवच असेल. मी तुला जपतो, तुला आशीर्वादाने भरतो आणि तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वादही पाठवतो. तुला माझ्या दयाळूपणाचा आणि आशीर्वादांचा अनुभव येणार आहे. जर तू आज या क्षणाला मनोभावे प्रार्थना करत आहेस तर हे शेवटपर्यंत ऐक की मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तुला मदतीचा हात पाठवणार आहे. उठ, एक नव्याने सुरुवात कर, कारण ती तुझ्या आयुष्याला पुढे नेणारी आहे. सोन्याचे दिवस येणार आहेत. बाळा, कधीही नशिबाला अंधाराच्या दिशेने जाऊ देऊ नका. जेव्हा देव तुमच्यापर्यंत संदेश पाठवतात तेव्हा त्या अंधकारातून दूर पडणारे आशीर्वादही तुमच्या दिशेने नकळत पाठवले जातात. हा प्रत्येक क्षण तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे. इकडे लक्ष दे, कारण मी तुला काही महत्त्वपूर्ण सांगत आहे. ज्या गोष्टींना उशीर झाला आहे किंवा तुला काळजी वाटत आहे की ते पूर्ण होईल की नाही, तर आज तुझी आशा पूर्ण करणारे आशीर्वाद जरी तुझ्या मार्गात आहे तरी घाबरू नकोस. पुढे पाऊल टाकत राहा, कारण तुझा देव तुझ्यासाठी तुझ्या आशीर्वाद पाठवतो. तुझ्या पुण्याईला वाढवण्यासाठी चांगले कर्म कर, जे मी तुझ्यापर्यंत पाठवतो ते तुझ्याकडून करवून घेतो आणि तुला त्या सर्व काही संतापापासून दूर करतो. जे लोक तुझ्यावर शंका घेतात, तुला त्रास देतात, वारंवार तुला टोचून बोलले जाते, काही कामानिमित्त तुझ्यासाठी अशा काही कल्पना मांडल्या जातात ज्यामुळे तू ते पूर्ण करू शकत नाही किंवा तू ते अर्धवट सोडले आहे, असे तुझे नाव खूप काही अशा ठिकाणी घेतले जाते. पण आता तुझी निराशा संपणार आहे. आता तुम्ही उंचावणार आहात, कारण देव तुमचे आशीर्वाद वाढवतो. व्यर्थ चिंता, व्यर्थ गोष्टींकडे दुर्लक्ष करा. कोण तुमच्यासाठी नकारात्मकता बोलतं, वागतं त्याकडे दुर्लक्ष करा. आणि मी जे काही तुम्हाला पुढे नेण्यासाठी आशीर्वादाने भरतो, ते चमत्कार पाठवतो, त्याकडे लक्ष पुरवा. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे आणि ते तुमच्या देवाच्या हातात सुरक्षित आहे. आजचा हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुम्ही देवाची भक्ती करता, नामस्मरण करता आणि मग इतर लोक काय बोलतात याकडे दुर्लक्ष करा, कारण तुम्ही केलेली सेवा मी स्वीकार करतो. तुमच्यासाठी माझे दिव्य आशीर्वाद येत आहेत. त्या चमत्कारांसाठी सज्ज व्हा जे तुमच्या परीक्षणासाठी आहेत. देव तुम्हाला नकारात्मकतेपासून वेगळा करत आहे. आज जरी तुम्हाला संदेश ऐकत असताना तुमच्या आयुष्यात जुळलेले काही वाईट प्रसंग, काही वाईट भूतकाळातील गोष्टी आठवत असतील तर त्या आज मी तुमच्यापासून वेगळ्या करू इच्छितो. आता पुन्हा त्या तुमच्या मनावर राज्य करणार नाहीत, तर तुमच्या मनातून त्या कायमच्या पुसल्या जातील. कारण मी देवदूतांना आज्ञा देतो की तुझ्या मनातून त्या सर्व काही पुसून काढाव्या आणि तू डगमगू नकोस. जर तो डगमगलास तर पुढे तुला खूप चालायचे आहे. बाळा, तुला खूप काही मिळणार आहे. जे अशक्य गोष्टी होत्या त्या शक्य होणार आहेत. कदाचित तुम्हाला असे वाटते की तुमचे मन हरले आहे, तुम्ही थकला आहात किंवा आता इथून पुढे तुमच्यासाठी काही गोष्टी अशक्य आहेत. पण देव तुमच्या शक्यतांना परिपूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवतो. तुमचे जीवन उंचावतो, तुमच्या परिश्रमांना करून घेतो, पण त्या परिश्रमांचे सर्व काही फळ तुमच्याच भाग्यात लिहितो. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल, स्वामी भक्त असाल, हे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत असाल तर देव तुमची काळजी घेतो. देव तुम्हाला संदेशही देतो आणि तुमच्या आशीर्वादांना वाढवतो. तुम्ही जर खूप काही सोपं सहज जीवन पाहू इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्या आयुष्यात जोडून घ्या. तुम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. स्वामी तुम्ही कितीही अडचणीत असले तरी तुमच्यासाठी मार्ग तयार करतील. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही तयार असाल, तुम्ही हे लक्षपूर्वक ऐकत असाल तर आताच माझा देव महान, माझे स्वामी महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या अडचणींवर मात करण्यासाठी तुम्हाला शिकवतात, तुम्हाला मार्गदर्शन करतात, तुम्हाला पुढे नेतात. कधीकधी तुमचे मन रडते. काही अशक्य गोष्टी ज्या तुमच्यापासून वेगळ्या झाल्या आहेत त्या देखील शक्यतांनी भरून तुमच्यापर्यंत पोचवल्या जातात. जर तुम्ही देवाचे दैवी संदेश ऐकत आहात आणि त्यावर विश्वास करत आहात तर आज तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्याचे काही संकेत तुम्हाला या संदेशातून मिळतील. तुमचा विजय नक्कीच आहे. अडचणी जातील आणि तुम्हाला सुयश प्राप्त होईल. त्या सुयशासाठी तुम्ही जे काही प्रयत्न केले आहेत ते देवाने पाहिले आहेत. आता अपयश तुमच्यापासून वेगळं होणार आहे आणि तुमचे सुखाचे दिवस येत आहे. काही बदल घडणार आहेत, त्या बदलासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. देवाचे आभार माना. तुमच्याजवळ ते सुख, ते आनंद आणि ते कुटुंब आहे जे तुम्हाला निरंतर प्रेम देतं, आपुलकीची भावना देतं आणि तुमच्याशी सुसंवाद करतं, कारण ते तुमच्या प्रत्येक कर्मात तुमच्यासोबत आहे. तुम्हाला उंचावण्यासाठी तुमची मदत करत आहे. तुमच्या उंच भरारीसाठी तुम्हाला त्यांची मदतही मिळत आहे. तेव्हा तुम्ही भाग्यशाली आहात. देव तुम्हाला जपतो. देवाचे आशीर्वाद तुम्हाला उंचावतात आणि देवाचे चमत्कार तुमच्या जीवनाला प्रकाशाकडे नेतात. जर तुम्ही स्वामी माऊलींचे याआधी काही आशीर्वाद प्राप्त केले आहे की तुम्ही काही गोष्टींची वाट पाहत आहात आणि लगेचच स्वामींनी तुमची ती इच्छा पूर्ण केली किंवा तुमच्यासाठी काही चमत्कारिक गोष्टी घडल्या, तर तुम्ही देवाचे धन्यवाद करता का? करत जा, कारण यामुळे देवावर आपला विश्वास किती आहे हे दाखवल्या जाते, ती स्पष्टता होते. म्हणून श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करणार आहे, तुमच्यातून नकारात्मकता काढून टाकणार आहे. जर तुम्ही आज हे ऐकत आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात. तुमचे आयुष्य खरोखर सुखाने, आनंदाने असेल आणि तुम्ही काळजीमुक्त राहाल, कारण स्वामी तुमची काळजी घेत आहेत यावर विश्वास ठेवा. दूर कुठेतरी देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे, त्यावर तुमचा विश्वास आहे का? जर देव तुमच्यासाठी मार्ग निर्माण करतो, त्या मार्गावर चालण्यासाठी बळही प्रदान करतो, तुम्हाला ध्येय देतो आणि त्या ध्येयावर चालण्यासाठी ते मार्गदर्शन करतो, तर श्री स्वामी समर्थ लिहा आणि त्या मार्गावर पुढे चालण्यासाठी तयार व्हा. विसरू नका की देव तुमची काळजी घेत आहे, देव तुमचे आशीर्वाद वाढवत आहे.
प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकत असताना मनात इच्छा करा, देवाला प्रार्थना करा, तुमच्या मागच्या त्रासांना संपवण्यासाठी, तुमच्या क्लेशांना आणि तुमच्या विघ्नांना सर्वनाश करण्यासाठी स्वामी येत आहेत यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा तुझ्या संपूर्ण कुटुंबावर माझा आशीर्वादाची छाया निरंतर आहे. मी तुझा देव आज स्वामी रूपात तुझ्या पुढे आहे. तुला जे काही मागायचे ते माग. या क्षणाला प्रार्थना कर, कारण ती मी स्वीकार करतो. तुझ्या दिशेने आशीर्वाद पाठवतो. तुझ्या असंख्य त्रासांना मी तुझ्यापासून वेगळा करतो. ही रात्र तुझ्यासाठी तुझ्या चमत्कारांना वाढवणारी असेल, तुझ्या आनंदाच्या बातमीला तुझ्यापर्यंत देणारी असेल आणि तुझ्या परिश्रमांचे फळ उद्या तुझ्याजवळ असेल. होय, तू सत्य ऐकत आहेस, कारण केलेल्या कर्माचे फळ हे कधीही वाया जात नाही. ते देव सर्व काही लिहून ठेवतो. देवाजवळ सर्व काही लिखित आहे. देव तुमचं ऐश्वर वाढवतो. देव तुमच्या जीवनाला एक नवीन मार्ग देतो आणि देव तुम्हाला सर्वोत्तम आशीर्वाद प्रदान करतो. प्रत्येक मनुष्य तुम्हाला मदत करू शकतो, पण देवाची मदत सर्वश्रेष्ठ आहे. ती तुम्हाला प्राप्त होत आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमचे आरोग्य उत्तम राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ संदेश तुमचे स्वागत करते. स्वामी शक्तीवर तुमचाही अनंत विश्वास असेल तर आत्ताच होय माझा अनंत विश्वास स्वामी शक्तीवर आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली जेव्हा जेव्हा तुमच्यापुढे संदेश पाठवतात ते काहीतरी संकेत घेऊन येतात. ते तुमच्या जीवनाशी काहीतरी संलग्न असतात, तेव्हाच ते तुमच्या पुढे येतात आणि तुम्ही स्वामींचे बाळ आहात म्हणूनच स्वामी आशीर्वादाची छाया तुमच्या संपूर्ण कुटुंबावर करतात. याचे काही संकेत घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यासाठीच आहे. हा संदेश आवडल्यास एक लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करण्यास विसरू नका. स्वामी भक्तांसाठी इथे प्रार्थना केल्या जात आहे. निवडलेल्या भक्तांपैकी स्वामी भक्त गोविंद मुंडे, स्वामी भक्त ऋषिकेश पडवाल, स्वामी भक्त पूजा भक्ती चॅनल, स्वामी भक्त दीपाली तांदळे, स्वामी भक्त सुमित सेड, आपल्या सर्वांवर स्वामींची निरंतर कृपादृष्टी राहो, आशीर्वाद राहो. तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आणि तुम्हाला स्वामींचे आशीर्वादित कवच निरंतर प्राप्त राहो. स्वामी तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth. Jai Jai Swami.